अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे व्हिडिओमध्ये आजच्या. तर आज बनवायची आहे सिमला मिर्च, टोमॅटो, कांदा आणि एक बटाटा घेतलेला आहे, याची मिक्स भाजी बनवायची आहे. तर सिमला मिर्च जरा जास्त होत्या जास्त, पण मी चारच घेतल्या, कारण सिमला मिर्च जास्त आवडत नाही, त्यामुळं मग कमीच प्रमाण ठेवलं आहे. आणि मी सर्व इथे भाज्या मग कट करून घेतल्या आहेत. लसणाच्या सात आठ पाकळ्या आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता. तर आता फोडणी देऊन घेऊया. तेल घातलं आहे, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलं आहे. आता जिरे तडतडून घ्यायचे आहेत आणि लसूण मी असाच थोडासा अर्धावट, म्हणजे त्याची थोडीशी जी साल आहे ना ती तशीच ठेवते, पूर्ण सालं काढत नाहीत. आणि आता घालून घेतलेला आहे तळण्यासाठी कढीपत्ता. चांगलं तळू द्यायचं, लसूणचा कच्चा वास पण निघून गेला पाहिजे आणि कढीपत्ता छान तळू दिला ना की त्याचा छान एक फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. आणि आता सिमला मिर्च, कांदा आणि लगेच त्या पाठोपाठ आपल्याला बटाट्याची सुद्धा मी असे छान छोट्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहेत. ते लगेच आपल्याला चार पाच मिनटं चांगलं तेलामध्ये परतू द्यायचं आहे. आपण यावेळेला थोडंसं मीठ जरी घातलं तरी चालेल, कारण मीठ घातल्याने फोडणी लवकर परतल्या जाते, म्हणजे भाजी लवकर परतल्या जाते आणि शिज म्हणजे एक टेस्ट येते मीठ घातल्याने. असं शिजताना जर भा वरून मीठ घातलं ना तर टेस्ट येते भाजीला. त्या पाठोपाठ लगेच इथे मी टोमॅटो पण घालून घेतले, कारण टोमॅटो पण नंतर हे झालं पाहिजे, कचकच नको लागायला म्हणून. आता ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तरीसुद्धा ना हिला मी थोडंसं हल हलकंसं दोन तीन चमचे पाणी घातलं, फक्त छोटं टेबलस्पून पाणी घातलं आणि चार पाच मिनटं अशी वाफेवर शिजू देणार आहे. जास्त पाणी घालायची गरज नाही पडणार. तर भाजी इथे ऑलमोस्ट शिजलेली आहे, एकदा चेक करून घ्यायची आहे. असं जर भाजीला काही नसलं तर असं जुगाड आपण करू शकतो. आणि नुसता बटाटा नसेल आवडत किंवा सिमला मिर्च नसेल आवडत तर ही भाजी छान लागते अशी मिक्स. इथे मी हळद, हिंग, मसाले होते दोन तीन प्रकारचे माझ्याकडे, ते मी ॲड करून घेतले आहे याच्यामध्ये. आणि कमी तेलामध्ये भाजी बनवली आहे, अगदी तेलाचा कमी वापर केला आहे. अगोदर जेवढं घातलेलं तेवढंच, नंतर तेल ॲड नाही केलेलं. आता हिरवी कोथिंबीर छान, खूप छान कोथिंबीर होती हिरवीगार, ती घालून थोडंसं अजून मला वाटलं तरी बटाटा थोडा कच्चा वाटला म्हणून थोडं पाणी घालून अजून शिजायला दोन तीन मिनटं ठेवणार आहे मी. आणि इथे भाजी शिजलेली आहे. थोडेसे मुगाचे स्प्राउट्स आहेत हे, मी त्याला अलगदसं फक्त अगदी वाफ दिली, फक्त एक थोडंसं मीठ आणि लाल मसाला टाकून वाफवलेले आहेत. आणि हे आहे नागलीचा डोसा, म्हणजे नागलीचं पीठ होतं त्याचा डोसा बनवला.